नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे, हटके होणार आहे. आपण चाललेलो आहोत कुर्डवाडीतून पुण्याला हडपसरला आणि हडपसरमध्ये हे ट्रॅफिकची समस्या किती आहे बघा ना. कमीत कमी अर्धा तास ट्रॅफिकमध्ये गेला आणि ट्रॅफिकमध्ये गाडी चालवत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढचा अंदाज घ्या. काय काय वेळेस बऱ्याच लोकांकडून असं झालंय की हळूहळू गाडी जाऊन पुढच्या गाडीला धडकलेली आहे.
अग्निशामक दल दोन दोन गाड्या चालल्या त्या. तर मित्रांनो, समोरचा जो रोड आहे ना, राईट साईडला जातो ना, तो अहमदनगरला जातोय बघा ब्रिज वरून. आणि हे पुण्यामध्ये ट्रॅफिक, वाहनं वगैरे बघा, प्रदूषण वगैरे किती आहे. आणि ह्या साईडची आहे ती जुनी बिल्डिंग आहे जरा. तर मित्रांनो, हे आपण दुसऱ्या मजल्यावर आलेलो आहोत इथे आणि इथे बिल्डिंगची कामं चालू आहे इथे, म्हणजे बिल्डिंग पूर्ण झालेली आहे, किरकोळ स्वरूपाची कामं चालू आहे ती. आणि एक हजार स्क्वेअर फुटाचा फ्लॅट आहे ना, तुम्हाला चौऱ्याहत्तर लाखाला मिळून जाईल. इकडे पण किती छान बिल्डिंग आहे बघा.
तर मित्रांनो, ही गाडी आहे टाटा नेक्सॉन. आपण अ, सकाळी गावाकडून आणलेली आहे पुण्यामध्ये आणि आता ही गाडी घेऊन आपल्याला गावाकडे निघायचं आहे. संध्याकाळचा टायमिंग असल्यामुळं म्हणजे जायला संध्याकाळच होणार आहे, त्याच्यामुळं आपल्याला स्लो जावं लागणार आहे. तर मित्रांनो, आजच्या दिवसातला पुण्यातला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.